नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या भागामध्ये अंकगणित श्रेणीचे सामान्य पद हा पॉईंट घेऊन पुढे शिकणार आहे. अंकगणित श्रेणीचे सामान्य पद, General terms of an arithmetic progression. मग अर्थमेटिक प्रोग्रेशनचं जनरल टर्म आहे Tn is equals to a plus bracket n minus 1 bracket close into distance. अर्थात Tn बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले डिस्टन्स, म्हणजे साधारण फरक. या अंकगणित श्रेणीचं सामान्य पदाचं सूत्र आहे Tn, A, N आणि डी. याच्यात दिलेल्या काही संख्या आहेत, त्या कोणत्या संख्या असतात हे आपण या ठिकाणी सविस्तर शिकणार आहे. याच्यात सुरुवातीला Tn, Tn means last term, Tn means last term, शेवटचे पद. या Tn ला शेवटचे पद असं म्हणतात. त्याचबरोबर ए, या ठिकाणी जो ए आहे, a means first term, पहिले पद. एन या ठिकाणी N, n means nth terms, nवे पद. या ठिकाणी जो एन येईल या ठिकाणी, यांनाच nth terms अर्थात एनवे पद असं म्हणायचं. आणि डी, डी म्हणजे साधारण फरक, डिस्टन्स, कॉमन डिफरन्स. अशा प्रकारे आपण या ठिकाणी डिस्टन्स लिहिलेला आहे, कॉमन डिफरन्स. तर आता काही गोष्टी आपण शिकून घेऊया. समजा 4, 8, 12, 16 ही एक सिक्वेन्स दिली आहे तुम्हाला किंवा अर्थमेटिक प्रोग्रेशन आहे, ही अंकगणित श्रेणी आहे. तर याच्यातील पहिलं पद आहे त्याला आपण फर्स्ट टर्म म्हणतो, ए. अर्थात पहिलं पद 4, कॉमन डिफरन्स म्हणजेच डी, या दोन्हीमधला फरक, या दोन्हीमधला फरक, या दोन्हीमधला फरक आणि या दोन्हीमधला फरक सारखा असतो. अर्थात आपण बघूया, 8 मधून 4 गेल्या 4, 12 मधून 8 गेल्या 4, 16 मधून 12 गेल्यास 4, म्हणजेच साधारण फरक 4 आला. आता शेवटचं पद इथं आपल्याला माहीत नाही, लास्ट टर्म माहीत नाही. का? कारण इथं संख्या डॅश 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 ह्या पुढं कुठं तरी दाखवल्यात, म्हणून शेवटचं पद आपल्याला दिलं नाही. अशा प्रकारे आपण एखाद्या क्रमिकेचा या जनरल टर्म्समध्ये अंकगणित श्रेणीच्या सामान्य रूपामध्ये ठेवून पहिलं पद शोधू शकतो, साधारण फरक शोधू शकतो, शेवटचं पद शोधू शकतो. एवढेच काय, तर त्या क्रमिकेत असणाऱ्या एकूण पदांच्या संख्या देखील आपण शोधू शकतो या फॉर्म्युल्याने. फॉर्म्युला आहे टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले डिस्टन्स. अर्थात टी एन बरोबर ए प्लस एन वजा एक गुणिले डिस्टन्स. या सूत्राने आपल्याला अंकगणित श्रेणीतले काही आपण उदाहरणं सोडणार आहेत. चला तर मग सुरुवातीला आपण एका उदाहरणाकडे वळूया. आपण हा जो भाग शिकणार आहे तो प्रॅक्टिस सेट 3.2 मधला आहे. प्रॅक्टिस सेट 3.2, 3.2 या सराव संचामधले हे गणित आपण शिकणार आहेत. त्याच्यातले आपण काही पहिल्यांदा उदाहरण या ठिकाणी बघणार आहेत आपण आणि ते सोडून घेणार आहेत. For example, first find the 19th term of the following AP. खालील अंकगणित श्रेणीचे 19वे पद काढा. मग ती क्रमिका कोणती आहे? तर दिलेली क्रमिका आहे 7, 13, 19, 25 डॅश डॅश डॅश. एक आपण या ठिकाणी उदाहरण घेतलंय, Find the 19th term of the following arithmetic progression. अर्थात खालील अंकगणित श्रेणीचे 19वे पद काढा. मग सिक्वेन्स अर्थात अर्थमेटिक प्रोग्रेशन कोणती दिली आहे? 7, 13, 19, 25 dash dash dash. 7, 13, 19 आणि 25. प्रथमतः आपण या ठिकाणी हे गणित सोडवते वेळेस पहिलं पद इथं दिलेलं आहे, आपण 7 लिहिले. डिस्टन्स सध्या तर माहीत नाही, आपण याच्यातला डिस्टन्स अगोदर काढून घेऊ. आता डिस्टन्स कसा काढायचा आहे? T2 minus T1. T2 किती आहे? 13 मायनस T1 7. मग आता वजाबाकी करायची आपल्याला. 13 मधून 7 गेले, किती राहिले? 6. 13 मधून 7 गेल्या 6. आता याच्यानंतर आपल्याला पुढच्या या दोन पदामधील फरक काढायचा आहे. T3 वजा T2, T3 आहे 19 वजा T2 आहे 13, 19 मधून 13 गेल्यास 6. आता पुढचं पद T4 वजा T3, T4 वजा T3, T4 आहे 25 आणि T3 आहे 19. तर सबस्ट्रॅक्शन केल्यास इथे 6. कॉमन डिफरन्स हा सारखा आलाय, साधारण फरक स्थिर आलाय, म्हणून ए पहिले पद 7, ए पहिले पद किती आले 7. डिस्टन्स याच्यातला अंतर आपण या ठिकाणी काढलेला आहे 6, म्हणजे ए आपल्याला दिलेला आहे ऑलरेडी, इथं आपण ते लिहिले 7, याच्यामधला फरकही काढलाय, फरक निघालेला आहे तो 6. आपल्याला काढायला सांगितलंय 19वे पद, म्हणून T 19 terms is equals to question mark, T 19 बरोबर प्रश्नार्थक चिन्ह. मग एन एनवे पद किती आहे, तर या ठिकाणी एनवे पद 19 आहे, ते आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. एकदा आपण काळजीपूर्वक पाहायचंय. ए बरोबर 7, D is equals to 6, T 19 is equals to question mark, N is equals to 19. आता सोडूया जनरल टर्म, सामान्य पदाचं सूत्र लिहू आपण. Tn is equal to A plus n minus 1 into distance. Tn बरोबर A अधिक n वजा 1 गुणिले डिस्टन्स. दिलेल्या सूत्रामध्ये आपण विशिष्ट जागी विशिष्ट संख्या ठेवायच्यात आपल्याला. Tn कितवं पद काढायचं आहे 19वं, म्हणून T19, A पहिले पद 7 अधिक n, या ठिकाणी बघा n 19 minus 1 distance 6. Double एकदा आपण समजून घेऊया. Tn याच्यात पद दिलेला 19, म्हणून इथं 19 लिहिले. इथं सूत्रात ए आहे, ए दिले 7, इथं लिहिले आपण प्लसला प्लस n, nवे पद आहे 19 म्हणून इथं 19 वजा 1ला वजा 1 आणि इथं डिस्टन्स 6 दिला आहे म्हणून आपण याच्या खाली आपण 6 लिहिलेला आहे. त्याच्यात आपण गणित सोडून घ्यायचं. टी 19ला 19, 7ला 7, अधिकला अधिक, 19 मधून 6 गेल्यास 18 आणि इथं राहिले 6. अशा प्रकारे याच्यात वजाबाकी केली, 19 वजा 1 बरोबर 18 गुणिले 6. आता पुढे चला, मी जागाने इकडे लिहितोय. टी 19 बरोबर हे 7ला 7 अधिकला अधिक. आता याच्यामध्ये गुणाकार करायचा आहे 18 गुणिले 6चा, 18 गुणिले 6चा गुणाकार करायचा.
108. 18 गुणिले 6 गुणाकार केला 108. टी 19 बरोबर 7 अधिक 108, बेरीज करा, बेरीज येते 115. अशा प्रकारे 19वे पद मिळाले आपल्याला 115. म्हणलं होतं find the 19 terms, 19 terms are 115. म्हणून इथं लिहायचं 19 terms is 115. 19वे पद 115. अशा प्रकारे आपण या ठिकाणी 19वे पद हे दिलेल्या क्रमिकेवरून अंकगणित श्रेणीवरून सोडवलेलं आहे. जर तुमच्या लक्षात आलं असेल, समजलं असेल तर मी इथं काही उदाहरणं लिहून देईन जे की तुमच्या होमवर्कसाठी ते तुम्ही सोडवायचे आणि मी आणखीन याचे दोन उदाहरणाचा पुढचा व्हिडिओ बनवणार आहे, तर काळजीपूर्वक बघा. 1, 5, 9, 13 डॅश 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 या अंकगणित श्रेणीचे आपल्याला 18 टर्म्स काढायचे, 18वे पद काढायचे. त्यानंतर 4, 6, 8, 10 या क्रमिकेचे 20 टर्म्स काढायचे आपल्याला, 20 टर्म्स. त्यानंतर तिसरी क्रमिका इथे लिहितोय मी 1, 3, 5, 7, 9 डॅश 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 या क्रमिकेचा आपल्याला 41 टर्म्स काढायचे, 41वे पद काढायचे. त्या तिन्ही दिलेले उदाहरणं तुम्ही सोडवायचे आणि मला कॉमेंटमध्ये तुम्ही उत्तर सोडून दाखवायचे आहेत. निश्चितच मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, आवडल्यास नक्की शेअर कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.